ए भाई, ये भाई.
हा, नमस्कार. काय म्हणतोय, उद्या इलेक्शन आहे.
कमळ बटन.
सगळी नाही, बटन दाखव ना त्यांका, दाखवा त्यांका, दाखवची गरज नाही पण आपला
माहिती आहे का? मी काय म्हणू नको. वहिनी वा जीत तेवढं ह्या बघ.
अरे बटन दाबून काय दाखवू भया आपण?
हां, कमळ 2 नंबरचा बटन.
हे कमळ दिसताला, त्याच्या पुढचं बटन दाबायचा. हा, तुमची 5 मतं आहेत होय ना? 5 असत ना? हा, मग 5 मतं, 5च्या 5 जण येऊन कमळाकच मतदान करायचं. बाकी कोण येते काय करते सांगते ऐकायचा नाही. या साहेबांनी आमच्या पाठवलेला. नाही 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 नाही, साहेबांनी पाठवलेला.
व पैसे कशा घेऊ काय?
आता आम्ही नाही, आमचं नाही. आता काय पक्षाच आमचं काय आहे, राणे साहेब निवडान येऊ होय एवढा 100% बस, एवढंच विषय आहे. तुम्ही फक्त त्यांना सांगा आम्ही विश्वनाथ जाधव येऊन गेलो म्हणून सांगा, बस, बघूया काय त्या. हा, आणि कमळाशिवाय मत मात्र देऊ नको काय, कारण काय झाला वरती नारायण राणेंचीच गरज आहे म्हणून कमळ देव काय, बाकी काय उपयोगाचा नाही. लक्षात दिला? कोण काहीतरी येऊन सांगित बिंगित अजिबात ऐकायचं.
नाही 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 नाही.
हा राजन भाई, मला काय तर सगळे सांगताय
हां हां हां. होय होय होय. निम्मी हयच घेतलास वाटता मत.
काय.
हा, मशीन दाबून हयच घेतली.